धारावीतील उद्धव ठाकरेंच्या मोर्चावर Raj Thackeray ंनी सवाल उपस्थित केलेत. महाविकास आघाडीला दहा महिन्यांनंतरच का जाग आली असा सवाल Raj Thackeray ंनी उपस्थित केलाय. तर सेटलमेंट नीट होत नाही म्हणून मोर्चा काढला का असा सवाल Raj Thackeray ंनी उद्धव ठाकरेंच्या मोर्चावरून विचारला आहे. ठाकरेंच्या धारावीतील मोर्चावर सेटलमेंटचा आरोप Raj Thackeray ंकडून करण्यात आलेला आहे. का शनिवारी धारावीत उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढला होता, त्या मोर्चावरून Raj Thackeray यांनी हे सवाल उपस्थित करत असतानाच उद्धव ठाकरेंवर आरोप केले.
मला फक्त एवढाच विषय आहे की आत्ता हे जे आता काय कोण कोण सरकार बोलला तुम्ही, महा महाविकास आघाडी, त्यांना आज का जाग आली? मला असं वाटतं जाहीर होऊन मला असं आठ दहा महिने झाले असतील ना, आज का मोर्चा काढलाय की सेटलमेंट नीट होत नाही म्हणून? ते कशासाठी मोर्चा काढला?
तर कशासाठी मोर्चा काढला असा सवाल Raj Thackeray ंनी उपस्थित केलेला आहे. महाविकास आघाडीनं दहा महिन्यांनंतर का मोर्चा काढला, आता जाग आली का असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.